नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काळ्या पैशासंदर्भात केंद्र सरकार दक्ष, नव्या यादीतल्या खातेधारकांची कसून चौकशी करणार केंद्रीय वित्तमंत्री. नक्षलवाद विरोधी मोहीम तीव्र करण्यासाठी केंद्र सरकार आणि नक्षलग्रस्त राज्यातल्या मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा. बिहारचे मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांची संयुक्त जनता दलातून हकालपट्टी, सत्ता स्थापनेसाठी नितीश कुमारांनी घेतली राज्यपालांची भेट. जनतेच्या प्रश्नांबाबत निदर्शनं करत काँग्रेसकडून राज्यात अनेक ठिकाणी आंदोलनं. आणि जनतेसाठी काँग्रेसनं राज्यभर केलेल्या रास्ता रोको आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचा काँग्रेसचा दावा. पाहूया सविस्तर वृत्त. काळ्या पैशाबाबत केंद्र सरकार त्वरेनं पावलं उचलत आहे. या संदर्भात नव्यानं जाहीर होणाऱ्या यादीतल्या प्रत्येक खातेधारकाची कसून चौकशी केली जाईल अशी ग्वाही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. परदेशात काळा पैसा ठेवलेल्या भारतीय खातेधारकांच्या यादीत काही नवीन नावांची भर पडल्याचंही जेटली यांनी सांगितलं. या यादीत उद्योगपती, राजकीय नेते यांच्यासह एक हजार एकशे पंच्याण्णव जणांची नावं असून संबंधित मंत्रालय त्यांची सत्यता पडताळून पाहत आहे अशी माहितीही त्यांनी दिली. काळ्या पैशासंदर्भात साठ जणांविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली आहे असंही जेटली म्हणाले. दरम्यान या प्रकरणाच्या तपासाकरता स्थापन केलेलं विशेष तपास पथक येत्या एकतीस मार्चपर्यंत मुदत संपणाऱ्या सर्व प्रकरणांची चौकशी वेळेत पूर्ण करेल असं पथकाचे उपाध्यक्ष अरिजित पसायत यांनी वार्ताहरांना सांगितलं. नक्षलवादाविरुद्धची मोहीम अधिक तीव्र करण्याच्या हेतूनं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी नक्षलग्रस्त छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा आणि ओदिशा या चार राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत चर्चा केली. बस्तरच्या दाट जंगलात आणि दुर्गम भागातील नक्षलवाद विरोधी मोहिमेवर विशेष लक्ष देण्याबाबत तसंच तिथले रस्ते आणि रेल्वे सेवा वाढवण्यासंदर्भात बैठकीत चर्चा झाली. राज्य पोलीस दल आणि केंद्रीय अर्धसैनिक दल यांच्यात सहकार्य आणि समन्वय वाढवण्यावरही भर देण्याचं या बैठकीत ठरवण्यात आलं. त्यांच्यातील समन्वय वाढल्यास नक्षलवाद्यांना दुसऱ्या राज्यात जाऊन आश्रय घेता येणार नाही या मुद्द्यावरही आज चर्चा झाली. बिहारमध्ये जनता दल संयुक्तचे विधिमंडळ नेते नितीश कुमार यांनी सरकार स्थापनेचा दावा केला असून बिहारचे मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांची जनता दल संयुक्तमधून हकालपट्टी करण्यात आली.
नितीश कुमार यांनी आज पाटणा इथं राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांची भेट घेतली. त्यांच्यासमवेत जनता दल संयुक्तचे अध्यक्ष शरद यादव, राजदचे प्रमुख लालू प्रसाद यादव उपस्थित होते. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना नितीश कुमार म्हणाले, सत्ता स्थापनेची संधी नाकारली तर आपल्याला समर्थन देणाऱ्या एकशे तीस आमदारांना राष्ट्रपतींच्या समोर उपस्थित करू. राज्यपालांशी समाधानकारक चर्चा झाली असून बिहार विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यापूर्वी नवं सरकार स्थापन करण्याची विनंती आपण राज्यपालांना केली असल्याचंही नितीश कुमार यांनी सांगितलं. बिहारमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीला नितीश कुमार यांची सत्तेसाठी असलेली महत्वाकांक्षा जबाबदार असल्याची टीका भाजपचे प्रवक्ते शहनवाज हुसेन यांनी केली. ते आज दिल्लीत बोलत होते. सध्या विरोधी पक्षात असलेल्या काँग्रेसनं आज राज्य आणि केंद्र सरकारला तीव्र विरोध दर्शवत राज्यभर आंदोलनं केली. सरकार जनहिताचे निर्णय घेत नसल्याबद्दल निदर्शनं केल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, महागाई, नवा कामगार कायदा, भूमी अधिग्रहण कायदा असे अनेक मुद्दे काँग्रेसनं आंदोलनातून मांडले आहेत.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दिलेली आश्वासनं पाळली जात नसून केंद्र आणि राज्य सरकार जनहित विरोधी निर्णय घेत असल्याचा आरोप करून काँग्रेस पक्षानं आज राज्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. पालघर जिल्ह्यातल्या मनोर इथल्या मुंबई अहमदाबाद महामार्गावरची वाहतूक काँग्रेस कार्यकर्त्यांनी अर्धा तास रोखून धरली, तर ठाण्यात तीन हात नाका इथं मुंबई नाशिक महामार्ग काँग्रेस कार्यकर्त्यांनी रोखून धरला. धुळे जिल्ह्यात साक्री, धुळे, शिरपूर, सिंदखेडा तालुक्यात ठिकठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. वाशिम इथंही काँग्रेस पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं बालगंधर्व चौकात रास्ता रोको आंदोलन करत आंदोलकांनी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. जालना जिल्हा काँग्रेस समितीनं चौफुली इथं रास्ता रोको केल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला. नागपूर वरायटी चौकात काँग्रेसच्या वतीनं माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत आणि शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूरमध्ये कळंबा इथल्या राज्य महामार्गावर काँग्रेसनं आंदोलन केलं.
शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, नोकरीचा विषय प्रलंबित आहे, एल बी टीचा प्रश्न प्रलंबित आहे, उद्योजक असेल, शेतकरी असेल यांना वीज माफीचा प्रश्न प्रलंबित आहे. मग नेमके प्रश्न सुटले कुठे हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या सरकारला जाब विचारण्यासाठी आम्ही काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर आलेलो आहोत. भविष्यकाळात देखील या सरकारला जाब विचारण्याची भूमिका आम्ही कायमपणे स्वीकारणार आहोत.
अमरावती जिल्ह्यातही तळेगाव दशसार इथं आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस शहर ग्रामीण शाखेच्या वतीनं नागपूर औरंगाबाद महामार्गावर दोन तास वाहतूक अडवण्यात आली. परभणी इथंही जिल्हा काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी मुंबई निर्मल राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला.
राज्यातल्या जनतेच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी युती सरकारविरोधात काँग्रेसतर्फे आज राज्यभर करण्यात आलेल्या रास्ता रोकोला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. जनतेच्या प्रश्नाबाबत राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाही तर यापुढचं आंदोलन गावपातळीवर अधिक तीव्र केलं जाईल असा इशाराही ठाकरे यांनी यावेळी दिला. तसंच जनतेच्या प्रश्नांवरून राष्ट्रवादी काँग्रेस मात्र सरकारला धारेवर धरताना दिसत नाही असा टोलाही ठाकरे यांनी लगावला. राज्यात ठिकठिकाणी झालेलं रास्ता रोको आंदोलन शांततामय मार्गानं पार पडल्याचं काँग्रेसनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. शेतकऱ्यांना ऊसाचा योग्य मोबदला देण्यासाठी शासनानं लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज कराड इथं केली. भाजपा शासनाच्या विरोधात कराडमधील गांधी पुतळा परिसरात काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र आणि राज्यातील भाजपा शासनानं शेतकऱ्यांची फसवणूक केली असून शेतकरी व्यापारी आता अच्छे दिन कधी येणार याची वाट पाहत आहेत. भाजपा शासनानं आता चूक मान्य करावी अशी मागणीही चव्हाण यांनी यावेळी केली.
एफ आर पीमध्ये जर काही शेतकरी कारखान्यांना देता येत नाही, वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आम्ही ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला सहा हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही दिलं होतं. आज सरकारकडून त्यांचे जे सहकारी आंदोलक आहेत ते कुठं चूप बसले आहेत, त्यांच्याकडून काही प्रस्ताव पुढे येत नाही आणि आता फक्त घोषणाबाजी चाललेली आहे, हे बंद करून टाकू, तो साखरेचा साठा जप्त करू, याला तुरुंगात टाकू, त्याला करू. त्या प्रकारे सहकारी चळवळ मोडून काढण्याचे ते स्पष्ट प्रयत्न सरकारचे चाललेले आहेत. त्याची दिशा आम्हाला दिसते.
मेक इन महाराष्ट्र एक स्वप्न नसून पथदर्शी कार्यक्रम आहे. जोपर्यंत महाराष्ट्रात भरीव काही घडणार नाही तोपर्यंत मेक इन इंडिया बनू शकणार नाही असं प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज मुंबईत केलं. इंडियन मर्चंट चेंबरच्या वतीनं आयोजित एका परिषदेत देसाई बोलत होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांपुढे असलेल्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं करण्याच्या उपाययोजनांची चर्चा या परिषदेत करण्यात आली. माहिती तंत्रज्ञान, उत्पादन, वस्तू आणि सेवा याविषयी सरकारनं नवीन धोरण तयार केलं असून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल असं देसाई यांनी यावेळी सांगितलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांपुढील समस्या आणि त्यावरील उपाय यांचा समावेश असणाऱ्या एका पुस्तकाचं प्रकाशन सुभाष देसाई यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. शहरात आणि ग्रामीण भागात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत आहे. यावर त्वरित आळा घालण्यासाठी वैद्यकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांनी समन्वय ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित अधिकारी म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक यांनी काम पाहावं आणि वाढत्या प्रादुर्भावाला आळा घालावा, अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे निर्देश नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. नागपूरमध्ये आयोजित आढावा बैठकीत ते आज बोलत होते. स्वाईन फ्लू संदर्भात जनजागृती करावी तसंच वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयांमध्ये स्वतंत्र कक्षाची निर्मिती करावी असे आदेशही बावनकुळे यांनी यावेळी दिले.
असंघटित कामगारांना निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी विदर्भ मोलकरीण संघटनेच्या वतीनं घरेलू कामगार परिषदेचं आज नागपूर इथं आयोजन करण्यात आलं होतं. आयुष्यभर कष्ट केल्यानंतरही असंघटित कामगारांना वृद्धापकाळात उत्पन्नाचं कोणतंही साधन उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांचे हाल होतात, याकडे परिषदेत लक्ष वेधण्यात आलं. परिषदेला डॉक्टर बाबा आढाव, नागपूरच्या डॉक्टर रूपा कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. या परिषदेला हजारो घरेलू कामगार उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत आज वाशिम जिल्ह्यात विशेष प्रचार अभियान राबवण्यात आलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या गोवा इथल्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. मुलींचा जन्मदर वाढावा तसंच प्रत्येक मुलीला शिक्षण आणि आरोग्य याबाबतीत समान वागणूक मिळावी या उद्देशानं विविध कार्यक्रमांद्वारे जनजागृती करण्यात आली. त्याअंतर्गत बेटी बचाओ बेटी पढाओ रॅली, चित्रकला आणि रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. हवामान. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान चौदा, नागपूर अठ्ठावीस सतरा, पुणे एकतीस दहा, औरंगाबाद एकतीस सोळा, नाशिक एकोणतीस दहा, कोल्हापूर बत्तीस सतरा, रत्नागिरी तेहतीस पंधरा, सोलापूर चौतीस एकोणीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काळ्या पैशासंदर्भात केंद्र सरकार दक्ष, नव्या यादीतल्या खातेधारकांची कसून चौकशी करणार केंद्रीय वित्तमंत्री. नक्षलवाद विरोधी मोहीम तीव्र करण्यासाठी केंद्र सरकार आणि नक्षलग्रस्त राज्यातल्या मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा. बिहारचे मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांची संयुक्त जनता दलातून हकालपट्टी, सत्ता स्थापनेसाठी नितीश कुमारांनी घेतली राज्यपालांची भेट. जनतेच्या प्रश्नांबाबत निदर्शनं करत काँग्रेसकडून राज्यात अनेक ठिकाणी आंदोलनं.
आणि जनतेसाठी काँग्रेसनं राज्यभर केलेल्या रास्ता रोको आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचा काँग्रेसचा दावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांना नुकताच साहित्य विश्वातला सर्वोच्च असा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर लगेचच नेमाडे आणि बुकर पुरस्कार विजेते इंग्रजी साहित्यिक सलमान रश्दी यांनी एकमेकांवर केलेली टीका ही साहित्य विश्वात चर्चेचा विषय बनली आहे. या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी साहित्यिक आणि समीक्षक नितीन रिंढे यांना रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.